हाय, तर आपण जे आपल्याकडे प्रोडक्ट आहे घरच्या घरी आपण मेकअप कसं करणार आहोत, पार्टीला म्हणा कुठेही लग्नात जाताना वगैरे आपण मेकअप कसे करणार आहोत ते पाहणार आहे. मी घरच्या घरीच मेकअप करतो आणि काही कार्यक्रम, लग्न वगैरे समारंभ असेल तर पार्लरमध्ये काही काही लोकं जातात तर खूप पैसे घेतात मेकअप करण्यासाठी, 1000 2-2 हजार, नवरीसाठी तर खूपच घेतात. तर आपण स्वतःचा मेकअप घरच्या घरी आपण कसं करणार आहोत ते पाहूया. तर हे पहा, न्यूट्रियलचं मी वाईप्स घेतलेला आहे. याच्याने आपण चेहरा पहिला क्लीन करून घेऊया. मी पाण्यात ते बुडवून घेतलेला आहे, चेहरा मी स्वच्छ वॉश केलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला चेहरा पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी पूर्ण माझी स्किन मी क्लीन करून घेतलेला आहे. तर मॉइश्चरायझर माझ्याकडे आता संपलेला आहे, म्हणून तर हे गार्नियरचं मी सीरम लावत आहे. एकदम स्मूथली हळुवारपणे आपल्याला पूर्ण स्किनवर हे करून घ्यायचं आहे. जे तुमच्या स्किनवर सूट होईल ते तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता. तर हे पहा, मी सीरम लावून घेतलेला आहे. हे पहा, न्यूट्रल रोज हे टोनर मी वापरत आहे स्किनवर. खूप छान आहे टोनर. हे मेकअपच्या अगोदर प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला नॉर्मल टोनर हे करायचं आहे, पूर्ण ते स्किनमध्ये मर्ज झालं पाहिजे. हे पहा, पूर्णपणे टोनर आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व झालेला आहे. तर मी हे प्रायमर वापरत आहे. थोडंसं नॉर्मल आपल्याला बोटावरती घ्यायचं आहे. ऑइली स्किनचे प्रोडक्ट वेगळे असतात, ड्राय स्किनचे वेगळे असतात. आपल्या स्किननुसार आपल्याला प्रोडक्ट वापरायचा आहे, नाहीतर ते स्किनला सूट होत नाही, परत स्किन खराब होतं आपलं. तर हे पहा, प्रायमरसुद्धा थोडंसं नॉर्मल आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी लॅक्मेचं सनस्क्रीन वापरणार आहे. तर हे पहा, घरच्या घरी मेकअप करून आपण हजारो रुपये आपले पैसे वाचवू शकतो. एकदम स्मूथली आपल्याला स्किनवर हे ऑब्झर्व करायचं आहे. लगच्या लगेच प्रोसेस करायचं नाही, पूर्ण ते स्किनमध्ये आपल्या ऑब्झर्व झालं पाहिजे, नाहीतर मेकअप व्यवस्थित होत नाही. हे पहा, पूर्ण स्किन आपल्याला ऑब्झर्व करायचं आहे. पहा, पहा, ब्ल्यू हेव्हनचं मेकअप फिक्सर आहे. थोडंसं नॉर्मल मी स्किनवर फाउंडेशनच्या अगोदर मी लावून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी फाउंडेशनच्या अगोदर थोडंसं नॉर्मल मेकअप फिक्सर मारलेला आहे स्किनवर. थोडंसं नॉर्मल हे करायचं आहे, मेकअप नंतर सुद्धा आपल्याला मारायचं आहे. तर माझ्याकडे खूप प्रत्येक प्रकारचे फाउंडेशन आहे, पण माझ्या स्किननुसार मी जे कलर टोन आहे आपल्या स्किनचं त्यानुसार आपल्याला फाउंडेशन वापरायचं आहे. तर हे पहा, ह्या कंपनीचं सुद्धा आहे. तर हे माझ्या स्किनसाठी खूप असं स्किन हे होणार, आपल्या कलर टोननुसार आपल्याला लावायचं आहे. पहा, हे नाही मला सूट होणार. आणि हे कंपनीचं आहे, तर हे माझ्या स्किनसाठी हा कलर माझ्या स्किनसाठी सूट होणार आहे. पहा, हा खूप वाईट दिसणार स्किन, त्याच्यामुळे हे नाही माझ्या कलर टोननुसार हे उत्तम आहे. तर मी हा फाउंडेशन वापरणार आहे. तर चला आपण स्किनवर फाउंडेशन लावून घेऊ. तर सॉरी, अजून एक तुटलेलं आहे. तर हे कन्सिलर आहे. तर हे पहा, छोटे छोटे पिंपल्स आहेत आणि डागेसुद्धा आहेत. तर आपल्याला कन्सिलर अगोदर फाउंडेशनच्या अगोदर आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर माझ्या स्किननुसार मी हे लावणार आहे हा कलर. ते डागे आपल्याला झाकून घ्यायचं आहे. डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय केलं तर ते दिसलं जाणार. मेकअप व्यवस्थित होत, कुठे कुठे डागे आहेत तिथे आपल्याला लावून घ्यायचं आहे. डागे झाकले पाहिजे पूर्ण, जिथं जिथं डागे आहे तिथं आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय केला तर ते डागे तसेच दिसणार. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला कन्सिलर लावून घ्यायचं आहे. ह्या कंपनीचं कन्सिलर आहे. आपल्याला डागे झाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी फाउंडेशन आता लावून घेणार आहे. थोडं थोडं आपल्याला फाउंडेशन नॉर्मल नॉर्मल लावून घ्यायचं आहे. कानाला, गळ्याला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे, नाहीतर नुसता चेहराच भूतासारखं दिसणार. कान वेगळं, चेहरा वेगळा, गळा वेगळा असा दिसणार.
तर हे पहा, माझ्याकडे छोटं आहे, मोठंसुद्धा होतं, ते कुठं सापडत नाही आहे, म्हणून मी आता हे छोटं घेतले. पाण्यात आपल्याला बुडवून घ्यायचं, पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, टॅप टॅप नॉर्मल करायचं आपल्याला. हे अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित. तर हे पहा किती सुंदर फाउंडेशन स्किनवर अप्लाय झालेलं आहे. पहा, फाउंडेशन लावल्यासारखं सुद्धा वाटत नाही. पूर्ण आपल्याला पाठीमागील ब्लाऊजचा गळा जेवढा असतो तेवढं आणि इथून एवढं पूर्ण मेकअप करायचं आहे. नाहीतर स्किन पांढरं, चेहरा गोरा दिसणार आणि पाठ काळी मान काळं दिसणार, मग मेकअप केला असं ओळखला जातो. हे पहा किती सुंदर अप्लाय झालेलं आहे. तर ह्या कंपनीचं मी फिनिशिंग पावडर म्हणजे फाउंडेशनला सेट केलं जातं. तर एकदम आपल्याला नॉर्मल पावडर घ्यायचा आहे. हे पहा, एकदम नॉर्मल म्हणजे फाउंडेशनला स्किनमध्ये सेट केलं जातं. एकदम म्हणजे एकदम आपल्याला नॉर्मल घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचं. जास्त लावल्यामुळे स्किन काळी पडते. जास्त नाही लावायचं आहे आपल्याला, एकदम नॉर्मल म्हणजे नॉर्मल. राऊंड राऊंड फिरवायचं आहे ब्लश. त्याचे 4 कलर आहेत. हायलायटर आहे माझ्याकडे, हायलायटर आपण लावून घेणार आहोत. एकदम नॉर्मल आपल्याला लावायचं आहे. हे पहा, आय शॅडो आहे. आपण डोळ्याचे मेकअप करणार आहोत. तर अशा प्रकारचे कलर्स आहेत माझ्याकडे आणि हा कन्सिलर आहे. तर आपण डोळ्याचे मेकअप करणार आहोत. तर अगोदर मी हा बेस डोळ्यावरती लावून घेणार आहे. मी डोळ्यानेच, हा बोटानेच मी करणार आहे. अशा प्रकारे मी कन्सिलर लावून घेतलेला आहे दोन्ही साईडला. एकदम नॉर्मल लावायचं आहे आपल्याला. आपण साधा सिंपल मेकअप करत आहोत, ब्रायडल मेकअप नाही आहे, बेसिक मेकअप आहे. तर हे पहा I shadows. जे तुम्ही साडी नेसाल, कोणता ड्रेस घालाल त्यानुसार तुम्हाला कलर चॉईस करायचा आहे, निवडायचा आहे.
तर आता हा पहा निळा कलर आहे, तर आपण निळा कलर लावून घेऊ. तुम्ही दोन कलरसुद्धा लावू शकता. तर हा पहा, मी हा कलर वापरणार आहे. तुमच्या ड्रेसनुसार तुम्ही डोळ्यावर कोणताही मेकअप करू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अप्लाय करू. तर हे पहा, ॲब्रो फायलर आहे. तर आपल्या ॲब्रो जास्त डार्क असतील तर ब्लॅक कलर नाही लावायचा आपल्याला. तर मी हा कलर लावणार आहे. तर मी नॉर्मल ॲब्रो फायलर लावलेला आहे, सेप दिलेला आहे. मी ॲब्रो केलं नसल्यामुळे थोडंसं ॲब्रो जाड आहेत. थोडंसं नॉर्मल आपल्याला ॲब्रो फायलर लावायचं आहे. तर रेड कलरचा लिपस्टिक आहे, लिपस्टिक मी लावून घेणार आहे. हे पहा, रेड कलरचे मी नॉर्मल लिपस्टिक लावलेला आहे. परत टिकली लावत आहे. तर हा आहे. तर पहा किती सुंदर मेकअप झालेला आहे. फाउंडेशन अप्लाय केल्यासारखं सुद्धा वाटत नाही. तर अशा प्रकारे मी थोडंसं नॉर्मलच मी मेकअप केलेला आहे घरच्या घरी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे फाउंडेशन म्हणजे घरच्या घरी फाउंडेशन व्यवस्थित आपण चेहऱ्यावर अप्लाय केलं पाहिजे. मेकअप काही अवघड नाही आहे. काही काही लोकं पार्लरमध्ये जाऊन खूप पैसे खर्च करतात, 1000 2-2 हजार. तेच आपण घरी प्रोडक्ट आणलं तर किती आपण पैसे वाचवू शकतो आणि खूप जणांचा घरच्या घरी मेकअपसुद्धा होतो. तर फायनली हे पहा, मेकअप तयार करून आणि फाउंडेशन एकदम परफेक्ट लावल्यासारखं सुद्धा वाटत नाही. आणि हे पहा, डागे कन्सिलरने पूर्ण झाकले गेलेलं आहे. तर हे पहा, फाउंडेशन अजिबात नाही लागत आणि पूर्ण मेकअप तयार झाल्यानंतर मेकअप फिक्सर आपल्याला लावायचा आहे. लाँग टाईमपर्यंत आपला मेकअप जसा आहे तसाच राहतो. आणि कधीतरी म्हणजे काही कार्यक्रम असेल तर मी कधी कधी कंपनीत साडी नेसून जाते, त्यावेळीसुद्धा तुम्हाला साडीवर मेकअप करून दाखवते किती सुंदर मेकअप होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर घरच्या घरी घरच्या प्रोडक्टमध्येच तुम्ही मेकअप खूप सुंदर करू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आय शॅडोज पहा. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घेऊन या, जसं हवं आहे तसं तुम्ही डोळ्याचे मेकअप करू शकता. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा. Bye bye. Shri Swami Samarth.